श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शन एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस व पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. स्थळ होम मैदान, सोलापूर. चोपन्नावे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन, श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शन. आयोजक श्री सिद्धेश्वर देवस्थान यात्रा समिती, सोलापूर. या प्रदर्शनामध्ये आपणास पाहावयास मिळेल जगातील सर्वात बुटकी गाय आणि जगातील सर्वात बुटकी म्हैस. होय, याशिवाय चायनाचा बोकड आणि खास आकर्षण म्हणजे अब्बाब्बा, तब्बल सहा किलोचा कोंबडा. त्याचप्रमाणे देशी विदेशी श्वानप्रेमींसाठी विविध जातींचा डॉग शो, कॅट शो, राज्यस्तरीय भव्य देशी गोवंश पशु प्रदर्शन आणि स्पर्धा, फळे, फुले व पीक स्पर्धा. तर भेट द्या श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शनाला. स्थळ लक्षात ठेवा, होम मैदान, सोलापूर.